आपले T N T न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
शिरोळ तालुक्याचे माजी आमदार उल्हास पाटील यांनी घेतली मनोज जरांगे पाटील यांची भेट. शिरोळ तालुक्याचे माजी आमदार उल्हास पाटील व शिष्टमंडळाने अंतरवाली सराटी येथे जाऊन मराठा आरक्षणाचे आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. शिरोळ विधानसभा मतदारसंघाचे वातावरण तापू लागले असून ऐन निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही सदिच्छा भेट झाल्याने तर्कवितर्क लावले जात आहेत. उल्हास पाटील हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. मात्र दत्त कारखान्याचे कुटुंब प्रमुख गणपतराव पाटील यांनी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारीसाठी जोरदार हालचाली सुरू केल्या आहेत. जिल्ह्याचे नेते सतेज उर्फ बंटी पाटील यांच्यामार्फत काँग्रेस पक्षश्रेष्ठींकडे गणपतराव पाटील यांनी तिकिटाची मागणी केली असून काहीच दिवसांपूर्वी त्यांनी शरद पवारांची भेट घेतली होती. या पार्श्वभूमीवर सुरुवातीपासून निवडणूक लढवण्यास इच्छुक असणारे उल्हास पाटील यांनी देखील आपल्यालाच उमेदवारी मिळावी यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे मागणी केली असल्याचे समजते. काल कोल्हापूर येथे ज्येष्ठ नेते शरद पवार यांची त्यांनी भेट घेतली. या भेटीत राजकीय चर्चा झाली असून शिरोळ विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला चांगले वातावरण असल्याचे उल्हास पाटील यांनी पवारांच्या कानावर घातले आहे. दरम्यान कालच्या भेटीनंतर दुसऱ्याच दिवशी आज अंतरवाली सराटी येथे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची त्यांनी भेट घेतली. शिरोळ तालुक्याचे ज्येष्ठ नेते व नृसिंहवाडीचे माजी यशवंत सरपंच धनाजीराव जगदाळे, अर्जुनवाडचे माजी सरपंच विकास पाटील, पृथ्वीराज जगदाळे यांच्या शिष्टमंडळाने या भेटी घेतल्या आहेत. बहुजन विकास आघाडी स्थापन करून ज्येष्ठ नेते धनाजीराव जगदाळे यांनी तालुक्यातील नेत्यांची मोट बांधली होती. आता राज्यातील सत्ता समीकरणे बदलली असली तरीही आपल्या पूर्वीच्या राजकीय संबंधातून जगदाळे यांनी शिरोळ तालुक्यात आपल्या विचाराचाच उमेदवार निवडून आणण्याचा निर्धार केला आहे. मनोज जरांगे पाटील यांचे राज्याच्या राजकारणात वाढलेले महत्त्व लक्षात घेऊन उल्हास पाटील यांनी आपल्या शिष्टमंडळासह ही भेट घेतली आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी T N T न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.